गेली 7-8 महिने झालं की आमच्या 40 आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधीचे प्रस्ताव समाज कल्याण कार्यालय धाराशिव येथे धोक्यात पडलेले आहे. अद्यापही त्या प्रस्तावाच्या म्हणजे काम झालेलं नाही आणि गेली 7-8 महिने झाले की आमचे शिक्षक व कर्मचारी काही निवृत्त झालेले आहेत, पण त्यांचं देय असलेले शासनाचा एक रुपयासुद्धा अद्याप मिळालेला नाही. आणि आमची अशी मागणी आहे की वेळोवेळी आमचा पगार 2 महिने, 3 महिने, 4 महिन्याला होतो. त्यामुळं आमच्या बँकेचे गृहकर्ज, पतसंस्थेचे हप्ते, LICचे हप्ता थकतात आणि आमचं सिबिल खराब होतं. त्यामुळे शासन आणि प्रशासनाला आमची एवढी नम्र विनंती आहे की आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी अहोरात्र दुर्गम भागात, वाडी वस्ती तांड्यावर ज्ञानगंगा पोहोचवण्याचं पवित्र काम करतात आणि त्यामुळे त्यांचा दरमहा 1 तारखेला पगार होणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यांचं आमच्या जर मागण्या मान्य नाही नाही झाल्या तर आम्ही 8 जुलैला आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाघ्या मुरळीसहित व हलगीच्या ताफ्यासहित आम्ही आई तुळजाभवानीचा जागरण गोंधळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर आम्ही घालणार आहोत, याची नोंद घ्यावी.
जिल्ह्यात
40-50 कर्मचारी रिटायर झालेले आहेत आणि त्यांचा अद्याप एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. आणि शासन निर्णय असा आहे की ज्या दिवशी कर्मचारी सेवानिवृत्त होतो त्याचा मान सन्मान करून त्यांना त्याच दिवशी वेतन, त्यांचं जे काही GPF आहे, त्यांचं काय ग्रॅच्युटी आहे ते मिळाली पाहिजे आणि त्यांचं जे म्हणजे पेन्शन आहे ते चालू व्हायला पाहिजे. पण गेली 7-8 महिने झालं हे आमचे निवृत्त झालेले कर्मचारी सध्या उपासमारीचे दिवस व्यतीत करत आहेत.
ओके.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.